येत्या 18 ऑक्टोबर 2025 रोजी धनत्रयोदशी साजरी होणार आहे आणि या दिवशी दिवाळी सणाची सुरुवात होते. हा दिवस विशेषतः धन, समृद्धी आणि आरोग्याच्या देवता असलेल्या भगवान धन्वंतरी, देवी लक्ष्मी आणि संपत्तीचा देवता भगवान कुबेर यांच्या पूजा करण्याचा दिवस मानला जातो. या दिवशी अनेक लोक विविध वस्तूंची खरेदी करतात, ज्यांना अत्यंत शुभ आणि लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या मानला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी या वस्तू खरेदी केल्याने घरामध्ये धनधान्याचा आशीर्वाद मिळतो आणि समृद्धी वाढते. काही लोक मानतात की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू घरात 13 पटीने वाढत असतात आणि भगवान कुबेर व धन्वंतरी देवतेचा आशीर्वाद घरामध्ये सदैव राहतो. सामान्यतः या दिवशी सोनं आणि चांदी खरेदी करणं हे शुभ मानलं जातं, पण सोन्याचे आणि चांदीचे दर इतके वाढले आहेत की सर्वांच्या खिशाला ते परवडणं सोपं नाही. पण घाबरण्याची गरज नाही, कारण सोनं आणि चांदीपेक्षा अधिक मौल्यवान अशी काही वस्तू आहेत ज्यांची खरेदी तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी करून आणू शकता. यामुळे देवी लक्ष्मी घरामध्ये अखंड वास करते, समृद्धीचा दरवाजा उघडते. तर ह्या वस्तू खरेदी करणं तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतं आणि त्यासाठी एक शुभ मुहूर्त देखील आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या छोट्याशा त्रिकोणावरती क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.